अं, बाई अं, तू जातो का मा घरी? ऑटो ना ऑटोन जा ना मा तू घरी. मला थोडंसं काम आहे, एका जणाला भेटायचं आहे इकडं. हा अं, लय दिवसाचे माझे पैसे अटकले आहे, पाहतो अगर देत असेल तर आज भेटले तर भेटले, तेवढेच आपल्या घरी कामी येते. बहीण माय बी लोकांचे पैसे द्या उसने पासने, आणि आपलेच पैसे आपल्याला देत नाही वेळेवर, आणि आपल्यालाच त्याच्या घराच्या भोवताल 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 फिरवते. आज जाऊन पाहतो म्हटलं थोडंसं, अं, भेटला तर भेटला घरी, नुसतं चक्राच मारायला लागते मला, त्याच्या घरी घरीच भेटत नाही. तर मी म्हटलं आज बरोबर टाईम आहे तर जाऊन पाहतो म्हटलं, थोडंसं लवकर काम झालं आपलं तर. हा जाऊ का मी? अं, तू जातो का ऑटो ना?
अं, पण अं, बाबा अं, तुम्ही कधी याल मग घरी? लवकर याल का तुम्ही घरी? आई मग मलेच म्हणन अं, ते बाबा कुठं गेले, सोबत कोण नाही आणलं म्हणून बाबाले म्हणन असं म्हणन.
ते माझे कामच कोणते राहते हो बाई? हा तू तर समजून घे ना मला. हा त्या माहिले कोणते कामं राहत नाही, तिला सांगून देतो तू मी कामाला गेलो म्हणून, मग कामा कामानिमित्त गेलो म्हणून सांगून दे आणि जाय तू घरी. इथं ऑटोत बसून दे तुम्ही. आणि त्या बहीण माझी ऑटो नाही दिसून राहिलं इथे कोणताही बी. हा कोणताच ऑटो नाही आहे, सगळे गेले का आपल्या गावाकडले ऑटो? आणि थांब या ना, तुला बसवल्याशिवाय जात नाही मी, तुला बसून देतो मग जा.
अं, ठीक आहे ना बाबा, ठीक आहे ठीक आहे.
अरे राणी आणि अनिल काका तुम्ही मस्त फिरून राहिले बा दोघे बापले इकडं तिकडं. हा चला लस्सी किस्सी पाचतो तुम्हाला, चला मस्त पिऊ लस्सी, चला रसवंतीमध्ये.
अरे नाही रे सूरज, ल लस्सी किसी पाजली मी राणीले, लस्सी किसी पाजली. आणि तू एक काम कर ना, आपल्या गावातलं काही एकही ऑटो नाही रे. हा आणि राणीले सोडतो का घरी? तू चालला कुठं? घराकडे चालला का अजून कुठं चालला? कोणत्या कामाले चालला का तू कुठं बाहेर?
सोडतो ना काका सोडतो, मी बी इकडं नाही का कामाकडं कामानिमित्त चाललो होतो, पैसे अटकले होते, भेटले माझे पैसे आणि मी आता घराकडे चाललो. अं, मी म्हटलं चला उन्हीच्या पहिले चाललो, काय ते ऊन तर वाढूनच राहिली. हा मी घराकडे चाललो होतो, राणीला सोडून तुम्ही नाही येत का? तुम्ही या ना, तुम्ही या, ती बस काही नाही होत, चला तुम्ही बी.
नाही रे सूरज, मला इकडं काम आहे थोडंसं, मला नाही एका जणाला भेटत आहे तर म्हणून मी तिकडं जातो म्हटलं, तर राणी घेऊन दे तू आणि तिला घरी सोडून दे. हा आणि तिच्या माईला सांगतो का बा, आणि तुला काय सांगायची जरूरत नाही म्हणा, राणी आहे, राणी सांगते बरोबर, राणीला माहिती आहे, तर तू घरी सोडून दे राणीले.
बरं ठीक आहे ना, चल बरं राणी चल.
बाई राणी जा ना सूरजसोबत, आपल्या घरपर्यंत जाणं होते, ऑटोची वाटही पा- नाही लागत मग तुला. ऑटो आता कधी येते आणि कधी नाही. हा आणि एवढ्या उन्हात तान्हाचं इथं काय गरमीत राहतं, घरी जाशील तर जेवण खावण नाही करशील, आला नाही होईल. जा आता अजून ऑटो किती वेळ आहे आणि किती वेळ नाही.
ठीक आहे ना बाबा, ठीक आहे.
बरोबर सोडून दे हा सूरज तिने घरी, हा बरोबर सोडून दे.
हो काका आता काय नवीन आहे का मी तुमच्यासाठी? राणी राणी सोडतो मी बरोबर घरी, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी बरोबर सोडतो.
जा ना जा राणी जा.
राणी तू हे मी तुला दिली ना ते किट, ते प्रेग्नेन्सी किट म्हणते ते अं, रो- रोशनी देतो हा. आणि काय झालं काय नाही तर मला फोन करायला लावतो, ते वैताग मी फोनच नाही करत मला, भली लढत होती त्या दिवशी. हां तर तू तिला समजावून सांगतो. हां आणि काय झालं तर नाही तू याच्यावरून फोन करून सांगतो मला हा. ते तर ती काय आहे काय नाही तर बरं तिला देऊन दे बरोबर, आणि ती तिला नाही का समजावून सांग, तिला समजत नाही बरं तेवढं. हां राणी थोडंसं सांगतील समजावून हा.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण अं, आता काय बोलू तुम्हाला, आता काहीच बोलू शकत नाही मी. तुले तर काहीच बोलू शकत नाही, तिले काही बोलू शकत नाही. तुम्ही तुमचा कारभारपणा केला, पण ते जाऊ दे. अं, काय म्हणतो तर अं, देतो मी तिले किट देतो.
आणि सांगतो समजावून. आणि पाय सूरज, कोणती परिस्थिती असो तिला सोडजो नको, तिचा साथ नको सोड जा हा. पोरीबारीचं मोठं बेकार राहते बरं हा, नाही तर तू निघून जाशील आणि तिच्यावर सगळं आणून पाडशील, असं नको करजो. म्हणजे झालं. आणि पोरं जरा असा टाईम असला का पोरं जास्त अं, मागच पाय घेते, आणि तू तसं नको करजो तिच्यासोबत, राणी आपल्या रोशनीसोबत.
कशी गोष्ट करतो तू राणी? हा मी तिला कसं काय सोडणार आहे? हा एकटं कसं काय सोडणार आहे मी तिला? मी तिच्यावर प्रेम करतो, कोणत्याही परिस्थितीत तिला काही झालं तरी नाही सोडणार मी तिला. हा ते कोणत्याही परिस्थितीत असो, काही झालं तरी मी तिला सोडणार नाही, हा शब्द आहे माझ्याला. स्वतःसाठी, तुझ्यासाठी बी आणि तिच्यासाठी बी कधीच सोडणार नाही मी रोशनीले. काही झालं तरी चालेल, जीव गेला माझ्या तरी चालेल, पण रोशनी नाही सोडत मी कोणत्याच परिस्थितीत नाही. एवढं तिच्यासाठी मी केलं, मा घरच्यासोबत भांडण केलं मी तिच्यासाठी, आणि सोडणार आहे का? कसं सोडीन मी तिला? आणि ते तिच्यावर जे काही परिस्थिती आहे ते काही एकट्यामुळे आहे का? मी त्याच्या शामिल हो ना, मी काय बाकीच्या पुरावानी नाही आहे राणी, मला बाकीच्या पुरावा नको समजू तू.
नाही, मला त्यावर विश्वास आहे म्हणा तसा हा, पण ते घाय भरली आहे थोडीशी, तूच बोलला वाटते ना काल तिले, आणि ते घाय भरली आहे थोडीशी. असं बोलत असते का? कोणत्याही गोष्टी ह्या अशा गोष्टी काही कोणाच्या हातात असते का? ते तुम्हाला समजायला पाहिजे होतं पहिले. पण जाऊ दे आता, मी देतो तिला किट देतो, किट देतो मी तिले, टेन्शन नको घेऊ. आणि काय आहे काय नाही तर तुला सांगायला लावतो, तिला फोन करायला लावतो. पण जाऊ दे आता, जाय तू घरी, मी जातो पाय घरी आणि सांगतो तिले, बोलावतो आणि सांगतो, फोन करतो आणि तिला घरी बोलावतो.
नाही नाही घरी नको बोलवतो, नेऊन दे तिले. ते कधी घरी येऊन कधी नाही, तिच्या आई मग लक्ष देईन ते बरं. हे काल चाली काय चाली करून पहिले ते तोंड पाडून असं हा तर तूच जाय आणि चुपचापमध्ये देऊन दे, त्या घरी नको बोलू, इकडून जाता जाता दे तिले.
आणि ठीक आहे ठीक आहे, जाता जाता देतो. पण मग मला घरी झाले उशीर होईल ना, मला तिच्या घरी बसा लागल. तिच्या आई घरी असेल तर मग मला म्हणन बस बाई राणी, अशी म्हणन तिची आई, मग मला बसा लागल, मग आई बोमलते, मग मी काय करू, मला ही- पहिले घरी सांगा लागल ना.
पाच मिनिटाची गोष्ट, जाय तिच्या घरी बस दोन मिनिटं आणि चालली येजो पटकन तिच्या हातात देऊन. तेवढं काय आहे देताना दिसली नाही पाहिजे तिच्या आईले, म्हणजे झालं. एवढं लक्षात ठेवजो, चुपचाप दे आणि पाणी गिनी पेजो ना, दोन शब्द बोलतो आणि चालली येजो घरी तुझ्या. एवढं काय आहे त्याच्यात? चालली म्हणा मी घरी, पण ताण लागली होती म्हणा म्हणून आली म्हणा घरी, जाते पहिले त्या घरी आली म्हणा मी, मला काय भरल्यासारखं लागत होतं.
बरं ठीक आहे, मग जातो. रोशनी, ए रोशनी, ए रोशनी, जेवण कर ना बा, जेवण कर ना, झालं ना स्वयंपाक, जेवण करून घे ना. कशी पोरगी आहे रे हा, किती वेळची बसून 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 झोपून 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 झोपूनच आहे. काय झालं काय नाही तर सर्व तिच्या मनानंच झालं. आता काऊन अशी आहे तर काय माहीत, दोन चार दिवस झाले काऊन तर चुरमुरल्या चुरमुरल्यासारखीच आहे ही पोरगी. दवाखान्यात गी दाखवा लागत नाही इले, काऊन अशी करून राहिली तर. काऊन ना चुपचाप बसून आहे अशी हा, दोन चार दिवस झाले पाहून राहिली तू, काही बोलून नाही राहिली काही नाही, आणि अशी चुपचाप चुपचाप, आणि चेहरा असा पाडून ठेवला हा, चिमला काऊन होता चेहरा असा हा? हो रोशनी, तब्येत बरी नाही का? बरं नाही वाटू राहिलं का तुले? हा बरं नसून वाटत, चल दवाखान्यात, दवाखान्यात नेतो तुला, चल बरं, चल बरं, बरं नसून वाटू राहिलं तर पाहू दे बरं ताप.
ताप गिप तर नाही आहे तुला जास्त, थोडंसं कोमट वाटू राहिलं, एवढा ताप तर नाही आहे. तर काऊन अशी आहे हो तू? हा काय झालं हो तुले? चेहरा काऊन चिमला आणि वाटू राहिला तुला? बरं नसं वाटत तर चल दवाखान्यात, नाही तर. हो रोशनी, ए रोशनी. आ, आई नाही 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 बरं आहे मला, बरं आहे बरं आहे. मला ना थोडंसं बरं नाही ला म्हणजे ना नाही का कसं तर लागून राहिलं होतं ते उन्हात नसं मला, उन्हाच्या ना मला असं घाबरलं घाबरल्यासारखं लागून राहिलं म्हणून होय. मले ते ऊन लागली का काय का सारे उन्हा उन्हात जाऊ जाऊ ना इकडे तिकडे फिरत राहतो ना मी निसती, तर मला नाही का असं घाबरल्यासारखं लागून राहिलं उन्हानं, त्याच्यामुळे बाकी काही नाही आहे. तब्येत गिब्येत बरी आहे माझ्यावाली. आणि भूक नाही ना मला, मी जेव जेवण करतो म्हटलं होतं पण आता मला भूक नाही सध्या. निंबू पाणी देतो का मला बनवून? नाही तर मग काही दुसरं काही बनवून दे, मी जेवत नाही, मला भूक नाही आहे वाई, मी नाही जेवत. एवढी दचकून काऊन राहिली तू? काय झालं एवढं दचकासाठी? चल बरं तुला झाव घेऊ काढून देतो थोडीशी, चल. झाव घेऊ लागली असेल तर चल. एवढं काय दचकाचं काम आहे का त्याच्यात? हा तो नाही पाडलं एवढं मोठं. चल बरं झाव काढून देतो चल, आणि जेवण करून घे थोडीशी. आणि काय म्हणते ते अशी हे अशी बसली ना तू बायडासारखी? नाही चल दवाखान्यात चल बरं, मला बरं नाही वाटू राहिलं तुझ्याकडे असं पाहून. नाही ना आई, नाही ना, मी दवाखान्यात नाही येत, मला काहीच झालं नाही आहे, मी घेतो निंबू पाणी दे तू, निंबू पाणी निंबू पाण्याने मला थोडंसं बरं वाटन. ते घाबरल्यासारखं लागून राहिलं आणि मला काही नाही झालं. जा जा तू निंबू पाणी बनव. बरं बाप्पा बनवून देतो निंबू पाणी तुले. तुले म्हणलं दवाखान्यात चालव, हा रोशनी दवाखान्यात चालव, चाल ना नाही तर चाल बरं, चल त्या बापाले घेऊन जा घेऊन येतो मी, चल दवाखान्यात चाल, नाही तर त्या बापाला फोन करतो आणि घरी बोलावतो आणि दवाखान्यात जाऊ आपण. चाल बरं चल बरं, तुला बरं नसून लागत तर हा थोडंसं अंगाही कोमट वाटू राहील, चाल ना नाही तर. नाही ना आई नाही ना, जाण तू दे ना दे ना बनवून दे ना. ठीक आहे ठीक आहे देतो बनवून. माय बाई काकू तर घरीच आहे बाप्पा, मला वाटलं कुठे गेले असन बाहेर कोणाच्या घरी गिरी, काकू तर घरीच आहे. आता काकूच्या समोर कसं करू? आम्ही राणी आली का, राणी आली का राणी? बस ना राणी बस, त्यासाठी निंबू पाणी बनवतो. हे पोट्टीचं बरंच नाही आहे, बरं नाही आहे पोट्टीले, तर निंबू पाणी बनव म्हणते, निंबू पाणी बनवतो थोडंसं, तू पेजो. आणि कोर्टात गेलती वाटते ना तू, मग इकडेच आली का डायरेक्ट? कारण की त्या घरून तर मी आत्ताच आली बा. राणी तू तर घरी नाही होती. हो जी काकू मी इकडेच आली डायरेक्ट, मला थोडंसं नाही का रोशनीसोबत काम होतं ना म्हणून तिचेवाले कानी सामान आणलं मी ना थोडंसं, ते तिने सांगितले होते बोगी, इथं काही त्या दिवशी भेटलं नाही स्टेशनरीमध्ये, तर मग मी तिले घेऊन आली तिच्यासाठी. बरं बरं बस बस बस, मी निंबू पाणी बनवतो, बस तू बी पेजो थोडंसं. राणे रडू नको रडू नको राणे, हे वाला घे आणि काय म्हणते बरोबर ठेव लपून घे लवकर घे. काय झालं ना तर मला सांगतो, माझ्या घरी येतो मला सांगतो, आता मला वेळ नाही बरं त्या घरी आले आणि मी काय दहा वेळा येत नाही, तू सांगतो मला. आणि रडू नको, रड रडणं बंद करते आले अजून शक होईल. ठीक आहे ठीक आहे, मी सोफ्याच्या खाली ठेवली पटकन लपून, तू नाही का आणि तू जा घरी आणि मी पाहतो आणि मग काय आहे का नाही तर पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे मी त्या घरी येऊन सांगतो. मग तू सांगतो सूरजले, नाही त्या घरी येऊन मी बोलतो सूरजसोबत. ठीक आहे? आ मी मी आई आई आहे ना, आ- आई आहे. रडू नको तू, रडू नको. ते आईले अजून शक होईन बरं. रडू नको राणी, पागल झाली काय तू? अशी बाळासारखी व- रडू राहिली. जेव्हा आता ते तर होणारच आहे आता. त्या रडल्यानं काय होऊन राहिलं आता? हा रडू नको. अजून डोळे शिजून घेतले एवढे, चेहरा पाय बरं कसा दिसू राहिला तुला. हा मग तू तेही म्हणून राहिली तब्येत बरोबर नाही, तिची तब्येत बरोबर नाही. अर्धा शक तर तूच करून देतो. रडू नको आणि रडू नको. आणि मग काय झालं तर मला सांग पटकन जाऊन आणि पटकन चेक कर आणि मला सांगतो. जेवण खाऊन करजो थोडीशी, नाही तर तर राहशील तशीच टेन्शन घेत. काही नको, काही नाही होत, होते बरोबर. आणि काही सूरज त्यासोबत लग्न करणार आहे, अजून काय होणार आहे? हा आणि त्याच्यासोबत आताच बोलली मी, आताच मी त्याच्याच गाडीवर आली. अन मला ऑटो नाही भेटला तर बाबांनी मला त्याच्या गाडीवर सांगितलं जा रे, मी त्याच्याच गाडीवर आली. तू टेन्शन नको घेऊ. तो तर आता म्हणे मला म्हणे काय झालं चालन म्हणे, रोशनीचं रोशनीचा साथ सोडत नाही म्हणे मी. आणि मग अजून काय पाहिजे तुला? हा आणि तू काय टेन्शन घेऊन राहिली एवढी? आणि होय ना अन बरं आणि का आहे ना अजून अं, इलाज आहे ना त्याच्यावाले. असं थोडी आहे का निघणार नाही किंवा काही होणार नाही बा म्हणून. एवढं का भ्या लागते? आता केली तुला गलती तर आता त- अन केली तर केली, झालं तर झालं आता. पण तो काही पोरगा तुले सोडून राहिला का? सूरज सोडून राहिला का तुले? एवढं टेन्शन घेऊन राहिली होय नाच ना, चांगलंच होय. तू हे नको करू, फक्त टेन्शन नको घेऊन अशी चिमल्यावानी राहू नको. पाय ते आईले शक येऊन राहिला. नेन नाही तर तुला जबरदस्ती दवाखान्यात आणि मग सगळं माहीत पडून जाईल. अन चुपचाप राह आणि जेवण खाऊन कर थोडीशी, काहीतरी खाय थोडंसं. माझी शक होई नाही ना असा. माई म्हणे ना आता आता म्हणत होती माई आई दवाखान्यात चाल दवाखान्यात चाल म्हणून, पण मी तिला कसंही गुलाव घालव केलं बिचारे. आ कसंही गुलाव घालव केलं. काय करू राणी, माझ्या जेवणातही इच्छा नाही आहे व जेवणही नाही होऊन राहिलं माझ्याकडून. मला खाऊशा नाही लागून राहिलं, काही नाही करूशा वाटून राहिलं. काय करावं मला समजून नाही राहिलं बिचारे. फक्त टेन्शन नको घेऊ, टेन्शन घेतल्यामुळे हे सगळं होऊन राहिलं माहिती आहे का? तू बिलकुल टेन्शन नको घेऊ, चांगली फ्रेश मनान राह, जे व्हायचं ते होईनच आता. तू टेन्शन घेऊच नको. ठीक आहे ठीक आहे, मी सांगतो त्या घरी येऊन काय आहे का नाही तर मी सांगतो. कायच्या गोष्टी चालू आहे हो तुमच्या एवढ्या अर्जंटमध्ये? काय झालं हो बाप्पा, एवढ्या कायच्या गोष्टी चालू आहे तू तुमच्यावाल्या? आणि निंबू नाही आहे हो घरी? अं, राणी तुझ्या घरी निंबू आहे का हो? अं, निंबू संपले वाटते घरचे, निंबूच नाही आहे बिचारे. अं, निंबू आणायला या लागते मग त्या घरी आता. का तू आणून देतो हो? जी काकू निंबू आता घरी असन, अं, माहित नाही बा घरी आहे का नाही आहे तर. अं, हो, असन असन, मला असं काही दिसले होते, स्वयंपाक करू राहिली होती माई आई, तर निंबू होते टोपलीमध्ये की. आणि चला ना मग सोबतच चला मायावाल्या, निंबू घेऊन या तुम्ही. मी आता आणून नाही देत बा, काऊन का मी उन्हातून आली, मला भूकही लय लागली जी. आणि आता मी काही निंबू पाणी पित नाही, मी घरी जातो आणि मस्त जेवणच करतो आता. आणि जेवण करतो आणि थोडी आराम करतो, काऊन का लय कसतर लागून राहिलं.
तर त्या लोकांना लय डोकं लावलं माय बाबा सोबत, माझ्या सासून आणि सासऱ्यान, सासऱ्यान नाही पण माझ्या सासून, आणि जास्तच बोलली माय बाबाले.
काऊन हो, काय झालं? काय बोलली होते, काय बोलली हो अशी त्या बाबाले?
अन काय नाही जी काकू, म्हणत होती असे दिवस काढले आम्ही, तसे दिवस काढले, आमच्या साड्या गुंडाळत होत्या आणि तरी पण आम्ही दिवस काढले नवऱ्यासोबत, आणि तुला काय झालं काढाले, एखादी बेवड्याची जिंदगी बी करा लागते अशी तशी म्हणत होती ते. आणि मग माय बाबा तिले बोलले आणि लय बोलले माय बाबा तिले. मी तर काही बोललीच नाही म्हणा, कारण की मला बोलताच ये नाही. आणि म, तिचा चेहरा, माझ्या सासूचा चेहरा पाहिला का मला कसं अं, कसं घाबरल्यासारखंच होते, काऊन का अं, लयच करी ते, मला लय बोलते ते. म, तिथं होती ना मी लय बोलत जाई, मग मी तिच्यासमोर बोलत नाही, माझं तोंडच नाही उघडत तिच्यासमोर, मग मी लढत जाऊ. मग माय बाबाच बोलले तिले लय, आज तर लयच बोलले, आज पहिल्यांदा पाहिलं मी माय बाबाले तिले बोलतानी माय सासूले, तर बोलले माय सासूले माय बाबा. आणि अन तिनं कुठं दिवस काढले जी अं, काकू, तिनं काही दिवस नाही काढले, आणि सर्व्हिसवाल्याची बाईक होते आणि ते काही दिवस काढणार आहे ते वाली गरीबाचीच होती ते बी. आज माझ्या सासरा म्हणे ना तू बी गरीबाची, आम्हाला ऐकू येत जाय ती तसं बोले तर. आज अं, माझ्या सासरा लय बोलला पोराले, पोराले बोलला, सासूले बोलला, आणि मग माझ्या सासऱ्यानं पण पहिले बोलायला पाहिजे होतं ना. आता ऐन तोंडावर गोष्ट आली तर बोल बोलून राहिले माझे सासरे, आणि पहिले बोलायला नाही पाहिजे होतं का? पण पहिले बोले म्हणा माझे सासरे, लय केलं त्याने बी माझ्या सासऱ्यानं, पण नाही ऐकत, हे पोटत धडाचं नाही आहे त्याचंवालं, माझ्या सासऱ्याचं पोरगच नाही आहे धडाचं, काय करणार आहे हे माझ्या नवऱ्याच धडाचं नाही आहे तर. हां कमी केलं का त्याईनं? अं, आता काय अं, करणार आहे, पोरगच सुद्धा नाही आहे तर. पण माई सासू, माई सासू निस्ती पोराकडून बा मला काय म्हणे काकू माहित आहे तुम्हाला?
काय म्हणे हो? काय म्हणे ते? ते सासू काय म्हणे तुले?
अजी माय बाबाले ना माय सासूले काय म्हणे, म्हणे अन तुम्हाला म्हणे अं, सोडचिठ्ठीत देतो म्हणे आता म्हणे, सोडचिठ्ठीच पाहिजे ना म्हणे त्या पोरीले म्हणे, तर घे म्हणे सोडचिठ्ठीत देतो म्हणे आता म्हणे. आणि अन माय पोराचं म्हणे उन्हाळ्यात आत्ता लग्न करून देतो म्हणे, आणि हिच्यापेक्षा सुपर पोरगी पाहतो म्हणे अशी म्हणे माय सासू. मग माय बाबा असे बोलले, सुपर पाय म्हणे का डुप्पर पाय म्हणे, अं, आम्हाला काही घेणं देणं नाही म्हणे, आमचा म्हणे आम्हाला म्हणे सोडचिठ्ठी पाहिजे म्हणे, अ, असे म्हणे माय बाबा. आज पहिल्यांदा मी पाहिलं माय बाबाले, असे बोलले का नाही माय बाबा, असे बोलले का नाही, लयच बोलले माय बाबा न माय सासूले.
अमाय बाई हो का हो? हा अनिल भाऊ एवढे बोलले त्या सासूले, म्हणे दुसरी बायको करून देतो म्हणे, बरीच आहे होती सासू तर. हा पोराले सतरा बायका द्या म्हणा करून, आणि नाही आणली तर मन म्हणा ते वाली मग असंच ठेवतो म्हणा. हा लय शायनी होती सासू तर. हा बदमाश तोंडी, पोराले नाही सुधरवत. हा पोराला समजून सांगायचं का काही सांगायचं ते नाही होत तुझ्या सासूकडे. हा अजून म्हणते उन्हाळ्यात दुसरी बायको करून देतो, दे म्हणा किती देतो त्यावाल्या अं, पोराले करून तर जाऊ दे आता सोडचिठ्ठीत घेऊन टाक तू, आणि सगळ्या लग्नाचा काही पैसे मागून घेजो. हा एवढा मोठा पैसा लावला त्या बापानं गरीबातून गरीबात दिवस काढून. हा इकडले तिकडले पैसे याले उसने मागा, त्याला तू उसने मागा, सारं उधार पाधार करून ठेवलं त्या बापानं, अजून फेडूनच राहिले ते बाबा. आणि पैसा मागून घेजो पूर्ण लग्नाचा, पैशाची केस टाकजो, म्हणजे त्या केस ते राहते ना सोडचिट्टीमध्ये काय लिहित असते वाटते पॉईंट गिन, तर अं, त्याच्यात अं, टाकजो ते पैशाचं अन पैसे मागून घेजो. कायले सोडायचे त्याले त्याले असे सोडायचे नाही पैसे गिसे. आणि तुम्हाला एवढा खर्च लागला, खर्च भरून दे म्हणा माझ्या लग्नाचा, असंही म्हणजो.
ते काय देते जी, ते काय देते काकू? ते नाही देत पैसा गिसा भरून, ते नाही देत, मला नाही वाटत. ते तर सोडचिटी मोठ्या मुश्किल न देत. हा, आणि ते काही देणार आहे का खरंच? मला नाही वाटत. पण मी म्हणलं होतं माझ्या बाबाले, मी म्हटलं आपला लग्नाचा खर्च काढून घेऊ म्हटलं बाबा, म्हटलं आपण, तर बाबा म्हणे नाही राहू दे म्हणे, त्यालेच अं, अं, काय देते म्हणे ते पैसे पैसे म्हणे, दिले दिले नाही दिलेत नाही दिले म्हणे, आपल्याला सोडचिट्टी भेटली तेच लय आहे म्हणे, असे म्हणे बाबा. मी म्हटलं जाऊ द्या, अं, बाबा जसं करून तसं.
बरं बरं बरं, अन चांगली गोष्ट आहे. अन भल्लीच आहे बाबा ती सासू तर. हा अशी माय पाहिलीच नाही मी. पोराला समजून सांगायची तर उलटी सुनीले बोलते, सुनीच्या बापाले बोलते. हा आत्ता देतो दुसरी करून उन्हाळ्यात, हे काय बोलणं झालं? चल बरं जाऊ त्या घरी, अं, निंबू गिंबू घेऊन येतो मी, ह्या पोट्टीला बरं नाही लागून राहिलं. चल बरं.